अखेर 6 दिवसांनी आंबोली कावळेसादची मोहीम फत्ते झाली आहे. अथक प्रयत्नानंतर जीवरक्षक बाबल आल्मेडा यांच्या रेस्क्यू टीमला शनिवारी दुपारी सुमारे 600 फूट खोल दरीत पडलेला इम्रान गार्दी या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. जीव धोक्यात घालून दरीत पडलेल्या त्या दोन तरुणांचे मृतदेह बाहेर काढून मोहीम फत्ते केल्याने बाबल आल्मेडा यांच्या रेस्क्यू टीमसह शिवदुर्ग मित्र लोणावळा टीमचे विशेष कौतुक होत आहे. विशेष म्हणजे दाट धुके आणि सतत पडणारा पाऊस अशा नैसर्गिक संकटांशी सामना करत मोहीम फत्ते करणाऱ्या या रेस्क्यू टीमच्या कार्याला सिंधुदुर्ग लाईव्हचा सलाम. वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या आंबोली कावळेसादच्या सुमारे 600 फूट खोल दरीत दारूच्या नशेत दोन तरुण पडले होते. 31 जुलैला दुपारी ही घटना घडली. त्यावेळीपासून प्रताप उजगरे आणि इम्रान गार्दी या दरीत पडलेल्या दोन तरुणांच्या शोध मोहिमेला सुरुवात झाली. घटनेच्या दुसऱ्या दिवशी अर्थात 1 ऑगस्टला दरीत पडलेल्या दोन्ही तरुणांचे मृतदेह दृष्टीस आले. मात्र दाट धुके आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे जीवरक्षक बाबल आल्मेडा यांच्या रेस्क्यू टीमला दोन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढणे शक्य होत नव्हते. जीव धोक्यात घालून ही मोहीम सुरू होती. घटनेच्या 5व्या दिवशी प्रताप उजगरे या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात बाबल आल्मेडा यांच्या रेस्क्यू टीमला यश आलं. तर इम्रान गार्दी या तरुणाचा मृतदेह पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेल्याने तो दृष्टीआड झाला होता. त्यामुळे मोहिमेच्या 6व्या दिवशी अर्थात शनिवारी सकाळी इम्रान गार्दी या तरुणाच्या मृतदेहाची शोध मोहीम सुरू झाली. त्याच दरम्यान बाबल आल्मेडा यांच्या रेस्क्यू टीमला सहकार्य करण्यासाठी विजयदुर्ग मित्र लोणावळा येथे रेस्क्यू टीम दाखल झाली. त्यामुळे दृष्टीआड झालेला इम्रान गार्दी या तरुणाचा मृतदेह शोधण्यात यश मिळालं. त्यानंतर सापडलेला तो मृतदेह अथक प्रयत्नानंतर बाहेर काढून गेले 6 दिवस सुरू असलेली ही मोहीम फत्ते करण्यात आली. त्यामुळे या दोन्ही रेस्क्यू टीमचे सर्वांनीच विशेष कौतुक केले आहे.
5 दिवसाच्या ह्या कावळेसादच्या जाग्यावर आम्ही आज 5 दिवस येऊन जाऊन आहोत. पहिल्याच दिवशी आम्ही ही डेड बॉडी काढणार होतो, दोन्ही डेड बॉड्या. साहित्याअभावी आम्हाला हे का करता आलं नाही. साहित्य असलं असतं तर आम्ही केलं असतं. आम्ही दुसऱ्या दिवशी प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी बॉडीपर्यंत पोहोचलो, तरी आम्हाला साहित्य अपुरं पडल्यामुळे आम्ही वापस आलो. तिसऱ्या दिवशी आम्ही खालनंच मळेवरनं चाल करून इथपर्यंत आलो, पण संध्याकाळ झाली पुन्हा परतून गेलो. चौथ्या दिवशी येऊन आम्ही ताबडतोब बॉडी काढली आणि जास्त आम्हाला त्रास दिला दुसऱ्या आपले जे कोल्हापूरची लोकं आली होती त्यांनी आम्हाला तिथं आम्ही काढतो आम्ही काढतो आम्ही काढतो असं करत करत आम्हाला 2 दिवस आम्हाला त्यांनी आमचा टाईम वाया घालवला. मग आता त्यानंतर आपल्याला आपले हे लोणावळ्याचे शिवशंभो शिवशक्ती टीम आली आपल्याबरोबर आणि त्यांनी काल आमची बोलणी झाली. त्यांनी आम्हाला ह्या अगोदर 2 वेळा मदत केली होती आणि त्यांनी आज आम्हाला सहकार्य करून आणि त्यांच्या मदतीनं त्यांना आम्ही मदत करून त्यांनी बॉडी काढण्याचा प्रयत्न केला. आज दुसरी बॉडी आम्ही आजही काढली. काय म्हणतो तुम्हाला हे संपूर्ण पत्रकारांना सर्वांना माहीतच आहे की शासन आम्हाला काय आज तहसीलदार आले, कोण आला एवढ्या दिवसात? आज तहसीलदारांना येऊन आज गेले, परवा कुठेतरी तोंड दाखवून गेले होते, आज तहसीलदार येऊन गेले. पूर्ण ह्या आंबोलीच्या पोलीस स्टेशनने आम्हाला बरंच सहकार्य केलं, बरोबर असतात आमच्यावर, खाली उतरतात. पण शासनाने आम्हाला कुठे आणि आजच पालकमंत्र्यांनी फोन करून सकाळी सांगितलं काय भिवू नका म्हणून. आता कोण विचारतोय? 4-5 दिवसात कोणी विचारलंच नाही.
साधारणतः ज्या दिवशी मुलं पडली त्या दिवशी व्हायरल झालं टीव्हीवर, त्यामुळे मुंबई, पुणे किंवा सगळीकडेच कळलेलं की दोन मुलं पडलेत. आमचे गावडे सर जे आहेत ते याच गावातले आहेत, हे गावातले. आणि 3 वर्षापूर्वी एक बॉडी काढायला आम्ही इथे आलेलो आणि मी स्वतः खाली उतरलेलो, त्यामुळे इथे काय कंडिशन्स आहे याची आयडिया मला होती. सो आम्ही कोणाची वाट न बघता स्वतःहून डिरेक्टली निघालो की तिथे जायची गरज लागणार आहे, because equipment wise आणि जिथे काय सामुग्री लागेल त्या तऱ्हेने या इथूनचे ग्रुप तेवढे तयार नाही आहेत. म्हणून आम्ही विचार केला की कोणाचा कॉल यायच्या ऐवजी आपण जाऊ, मदत लागली तर करू, नाही तर परत निघून येऊ. या निमित्ताने आम्ही तिथे निघालो.
चॅलेंजिंग तर आहेच म्हणजे, पण त्यासाठी 5 दिवस नव्हते लागले पाहिजे. म्हणजे जर प्रॉपर इथे इक्विपमेंट आणि तशी टीम असती तर लवकर झालं असतं आहे, किंवा तसे कॉल केले गेले असते बाहेरच्या टीमला तरी लवकर झालं असतं आहे.
आम्हाला प्रशासन काही मदत करत नाही आणि आम्ही त्याची अपेक्षाही करत नाही. आमची शिवदुर्ग मित्र म्हणून लोणावळ्यातली संस्था आहे. आम्ही आमचे प्रोग्राम्स करत असतो, त्यातनं थोडेफार काय पैसे येतील त्यातनं इक्विपमेंट स्वतःचं घेत असतो, स्वतःचे पैसे टाकून इक्विपमेंट घेतो. आम्ही कोणाच्या भरोश्यावर लावून टाईम वेस्ट नाही करत, आम्ही आमचं काम चालू ठेवतो.
त्यावेळेस आम्ही ज्यांच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे त्यांच्या नातेवाईकांकडून किंवा शासनाकडून कोणत्याही प्रकारचा चार्ज लावत नाही, कोणत्याही प्रकारचे पैसे आम्ही घेत नाही. हे कार्य आम्ही केवळ एक समाजसेवा म्हणून करतोय आणि गेले 17 वर्ष हे काम आम्ही करतोय संपूर्ण महाराष्ट्रावर. लोणावळा हे असंच आपल्यासारखं दरीखोरीचं ठिकाण, हिल स्टेशन आहे, त्यामुळे असे अपघात तिथं लोणावळ्यामध्ये सर्रास होत असतात, म्हणजे महिन्यातून एक म्हटलं तरी हरकत नाही. त्यानंतर तिथं डॅम आहेत आजूबाजूला, ते होत असतात. त्यानंतर त्याशिवाय आम्ही पुणे जिल्ह्यात आणि मागच्या 2 वर्षांपूर्वी मला वाटतं गेल्या गेल्या वर्षी या ठिकाणी एक अपघात झाला होता, त्यावेळेसुद्धा आम्ही इथं आलो होतो. त्यावेळी आम्हाला कलेक्टर ऑफिसकडून फोन आलेला होता प्रॉपर. त्यानंतर <clears throat> अशा मोहिमा आम्ही आता भिरा गेल्या अंधारबनचं गेल्या आठवड्यामध्येच ते ऑपरेशन रायगड जिल्ह्यामध्ये ऑपरेशन चालू होतं, त्यावेळेसुद्धा NDRFची टीम काम करत होती, दुसऱ्या टीम पण काम करत होता, पण त्यांना त्या ठिकाणी यश येत नव्हतं. त्यावेळेसुद्धा त्यांनी आम्हाला बोलून घेतलेलं होतं. आम्हाला समजलं नाही की ते असं का म्हणाले. खरं म्हणजे आम्हाला मगाशी गणेशने सांगितलं की आम्हाला कॉल नव्हता, फक्त आम्ही हा विचार केला की 5 दिवस लागतात म्हणून तिथं काहीतरी अडचण आहे आणि अडचणीच्या वेळेस आपल्याला गेलं पाहिजे, कारण आम्ही एकदा या ठिकाणी रेस्क्यू केला होता. शिवाय मी या गावातला असल्यामुळे मला थोडी इथली भौगोलिक परिस्थितीची माहिती होती, टीम कोण काम करते किंवा त्यांच्याकडे किती ते साधनसामुग्री आहे हे आपल्याला माहिती होतं, म्हणून कदाचित आपली मदत लागणार आहे तिथं, म्हणून आम्ही आमचा निर्णय केला.
सुनील भाऊ आमचे पुणे जिल्ह्याचे आपत्ती व्यवस्थापनचे अध्यक्ष आहेत, तिथल्या टीम आहेत, तिथं आम्ही थोडंसं हे केलं. तर म्हटलं ठीक आहे आम्ही जातोय आता. आणि आम्ही इथं आल्यानंतर खरं म्हणजे का ते म्हणाले आम्हाला समजलं नाही. ते म्हणाले की तुम्ही काम करायचं नाही आहे, तुम्ही का आलात? कदाचित त्यांना तिथं एक टीम काम करत होती, त्यांचाही म्हणण्याचा उद्देश बरोबर असेल, एक टीम काम करत असताना दुसऱ्याच टीमने डिस्टर्ब करणं बरोबर नव्हतं. मात्र त्याच्यानंतर बाबाला आलमेडा जे आहेत यांच्याशी आम्ही संध्याकाळी बोललो की बाबासाहेब काय करायचं, आमची मदत तुम्हाला लागणार आहे का, नाही तर आम्ही परत लोणावळ्याला निघालो जाता. मग ते म्हणाले नाही, तुम्ही जर थांबत असाल तर आम्ही पण उद्या काम करणार आहे. मग आम्ही पण त्यांना तेच म्हणालो की टीम ही पाहिजे, कारण लोकल टीम जर असेल तर जास्त काम लवकर होतं. त्या दृष्टीने आम्ही बाबा आलमेडा त्यांना सांगितलं की तुम्ही पण थांबा, आम्ही पण थांबू, आपण उद्या ऑपरेशन करू. आणि मग त्यानंतर आमचं ठरल्यानंतर जे कदम साहेब मला वाटतं PI आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की उद्या तुम्ही एकत्र हे ठरवून काम सुरू करा. मग त्या हिशोबाने आम्ही सकाळी 9 वाजता, जाधव साहेब सॉरी, तर त्या हिशोबाने आम्ही सकाळी येऊन हे काम सुरू केलं 9 वाजता. त्यावेळेस कोणते म्हणजे शासकीय अधिकारी म्हणा किंवा बाकी नव्हते, पण वेळ लागेल त्यांना, पण आम्ही आमचं काम सेटअप लावणं वगैरे ते सुरू केलं होतं. प्रशासनाला आम्ही नक्की अशी सूचना देऊ की अशा टीम ह्या ज्या ठिकाणी अशा आपलं हिल स्टेशन्स आहेत किंवा रिमोट एरिया आहेत त्या ठिकाणी लोकल टीम तयार झाली पाहिजे. मग त्यासाठी त्यांना लोकल टीमला काय मुलं तयार असतात. आज मी पाहिलं आमचे बरेचसे आंबोलीतले मित्र आहेत राऊत वगैरे, ते लोक खाली जात होते, त्यांना मदत करत होते. दीपक मिस्त्री वगैरे खाली काल गेले होते त्यांना मदत करण्यासाठी. म्हणजे मुलं आहेत, आलमेडा साहेब आहेत, ते लोक काम करतायत, पण त्यांच्याकडे इक्विपमेंट्स नाही आहेत किंवा त्यांना जे प्रॉपर ट्रेनिंग व्हायला पाहिजे ते ट्रेनिंग त्यांना नाही आहे. मग अशा प्रकारचं ट्रेनिंग कॅम्प शासनाने आयोजित केले पाहिजेत. त्यासाठी संस्था बऱ्याच आहेत महाराष्ट्रामध्ये. उदाहरणार्थ आमची शिवदुर्ग मित्र लोणावळा ही संस्था आहे, गेली 17 वर्ष रेस्क्यूमध्ये काम करते. अशा संघटनांना किंवा दुसऱ्या कोणते जे ट्रेनिंग देऊ शकतात त्यांना प्रॉपर, अशा संघटनांची मदत घेऊन, अशा संस्थांची मदत घेऊन ते काम करणारे जी मुलं आहेत त्यांचं प्रशिक्षण केलं पाहिजे. आमची तयारी आम्ही बोलून दाखवली की आम्ही सुद्धा तयार आहोत प्रशिक्षण देण्यासाठी, आणि शासनाने त्यांना लागणारे जे इक्विपमेंट्स आहेत ते त्यांच्याकडे दिले पाहिजे. त्यांना दिले, त्यांना रोप लागतात, बाकी कॅरीविनर्स लागतात, जे काही डिव्हाइस लागतात या टेक्निकल गोष्टींसाठी, त्या गोष्टींची उपलब्धता शासनाने करून दिली पाहिजे.
हे सोमवारी अशी घटना घडलेली आहे आणि दोन तरुण या ठिकाणी खाली पडून मृत्युमुखी पडलेले आहेत. हे शोधपथकाचं काम आमचं 4-5 दिवस चालू होतं, पण खराब हवामान ज्याच्यामध्ये धुकं खूप आणि अचानक पाऊस खूप यायचा, त्याच्यामध्ये जरा व्यत्यय येत होता. परंतु एक बॉडी काल काढण्यास यश आलं. त्याच्यामध्ये बाबा आलमेडा ही आमची स्थानिक टीम आहे, या टीमनं काल ती बॉडी काढलेली आहे. दुसरी टीमची दुसरीसुद्धा बॉडी त्याच्या जवळपास होती, पण कालही परत धुकं जोरात पडल्यामुळे काढता आलं नाही. आज ती शिवदुर्ग ॲडव्हेंचर एक टीम आहे NGO आणि बाबा अल्मेडा इथली स्थानिक टीम, ह्या दोघांनी मिळून आजची दुसरी पण बॉडी काढलेली आहे. दोन्ही कालची बॉडी तिची आम्ही पोस्टमार्टम करून त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेली आहे. आताची पण बॉडी आम्ही आता पोस्टमार्टम करायला पाठवलेली आहे पोलिसांच्या मदतीने आणि ती तिचं पोस्टमार्टम झालं की त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात देणार आहे.
आम्ही हे शासन स्तरावर साहित्य मिळतं, हे आम्ही एकतर कार्यालयाला किंवा ग्रामपंचायतीला असं साहित्य देत असतो. असं थोडंफार साहित्य आमच्या ऑफिसला दिलेलं आहे, इथं ग्रामपंचायत दिलेलं आहे. हे असे साहित्य त्यांच्या कामासाठी आम्ही त्यांना म्हणजे पुरवतो. वैयक्तिक व्यक्तीला असं साहित्य देता येत नाही आहे.
नाही, बरोबर आहे, पण ते इथल्या ग्रामपंचायतीला कोणतं साहित्य पुरवलं नाही वाटतं.
पण हा नाही, आंबोली ग्रामपंचायतीला साहित्य दिलेलं आहे. ते म्हणजे त्याच्यात दोर दिलेले आहेत, त्याच्यामध्ये जॅकेट.
कोणतं साहित्य दिलं? जो रोपवे आहे तो आता जो रोपवे आहे त्यांना साधारणतः ही 600 फूट खोल दरीत ते उतरले होते.
हां
साधारणतः 1000 फूट रोपवे पाहिजे होता, तुम्ही तो पुरवला तर किती होता?
हां, तो आमचा साधारणपणे 1000च्या आसपासच होता, पण आम्ही आणखीन त्यांना साहित्य पुरवण्याचं नियोजन करतोय. आम्ही तसं जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करू, आणखीन जे काय अत्याधुनिक साहित्य आहे ते पण घेण्याबद्दल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे कळवणार आहे आणि शासनाकडून त्याचा निधी उपलब्ध करून ते साहित्य आम्ही मिळवण्यासाठी प्रयत्न करतो.
सर, आपत्ती व्यवस्थापनाच्या ज्या अधिकारी आहेत सामंत मॅडम, या अजूनपर्यंत इकडे आल्या नाहीत. तुम्ही काल होता, आजही होता, मात्र आपत्ती व्यवस्थापन इथे प्रमुख भूमिका आपत्ती व्यवस्थापनाची होती, मात्र तेचे अधिकारी कुठे दिसले नाही.
कसं आहे, सर्व ते जिल्ह्याचे अधिकारी आहेत, त्यामुळं जिल्ह्याचे अधिकारी जाऊ शकणार नाही, पण जिल्ह्याचे अधिकाऱ्याचे प्रतिनिधी आम्ही तालुक्याचे आहे, आम्ही इथं आलेलो आहे.
अधिकारी आहेत.
आम्हीच हे सगळे व्यवस्थापन करणार, आमची जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांची येण्याची काही अपेक्षा पण नाही आहे, पण आम्ही इथं सर्व हँडल करतो आणि आमची जबाबदारी आहे. नाही तर साहित्य फक्त आम्हाला कार्यालयात, शासकीय कार्यालयासाठी घेता येणार आहे. ते साहित्य आम्ही त्यांना काम करताना त्यांना देणार, त्यांना त्या त्या साहित्याच्या आधारे त्यांना ते काम म्हणजे रेस्क्यूचं काम करता येईल. परंतु वैयक्तिक बाबा अल्मेडाला म्हणून असं साहित्य देता येणार नाही आहे, कारण तसं शासनाच्या ह्याच्यामध्ये नाही आहे. परंतु आपण ग्रामपंचायतीचं साहित्य दिलं आहे, तशा प्रकारे आणखीन जास्त चांगलं ॲडव्हान्स साहित्य जे काही लागेल ते सुद्धा आम्ही प्रयत्न करतो आणि ते आमच्या एक तहसील ऑफिसला ठेवता येईल किंवा एखाद्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ठेवता येईल की जेणेकरून त्यांना तिथून ते प्रोव्हाइड केलं जाईल.
आंबोली या ठिकाणी पर्यटकांचं जास्त मुवमेंट असते आणि ही जी घटना झाली आहे यामध्ये जे दोन मुलं दरीत पडले होते ते काढण्यासाठी पोलीस यंत्रणा आणि पोलिसांमध्ये जे काही एक्सपर्ट लोक आहेत त्यांनी खाली ट्रेक करून आणि इकडचे जे बाबल अल्मेडा आहेत त्यांचं आम्हाला खूप जास्त सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे. ते सतत 5 दिवस खालीवर खालीवर करून डेड बॉडी शोधण्याचा प्रयत्न करत होते. आंबोली या ठिकाणी आणि स्पेशली कावळेसाद या ठिकाणी जर कोणी लिकरचं मद्यपानाचं सेवन जर कोणी करत असतील तर तशा लोकांवर कारवाई अजून सक्त करण्यात येणार आहे. पोलिसांचा बंदोबस्त इथे वाढवण्यात येणार आहे. इनिशियली पोलीस बंदोबस्त युजली वीकेंड्सला इथे आम्ही प्रोव्हाइड करत होतो, पण टुरिस्टचं इथे येण्याचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. काही वीकडेजवरही टुरिस्ट येत आहेत, तर वीकडेजवरही आम्ही इथे पोलीस बंदोबस्त ठेवण्याचं नियोजन करणार आहोत. हो, ज्या ज्या अनुषंगाने टुरिस्ट ज्या ज्या ठिकाणी येतील त्या त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली या ठिकाणी किंवा कोणत्याही पब्लिक प्लेसमध्ये मद्यपानाचं सेवन करणं हे कायद्याने इलिगल आहे.
या सीझनमध्ये अशा लोकांवर जे पब्लिक प्लेसेसमध्ये दारूचं सेवन करत आहेत तशा लोकांवर कारवाई अजून जास्त स्ट्रिक्ट करण्यात आलेली आहे. तसंच जे अवैध रित्या दारूची वाहतूक करत आहेत अशा लोकांना पण आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई करण्याचं प्रोसेस सुरू आहे, कारवाई करण्यात आलेली आहे.
सन्मान होतो.
आम्ही बाबा लडमेडा आणि त्यांची टीम तसेच कोल्हापूरवरून आलेली टीम तसेच लोणावळ्यावरून आलेले टीम्स यांचं पोलीस डिपार्टमेंटतर्फे त्यांचा आभार मानतो. त्यांचं जाहीर सत्कार करण्यात येईल आमच्या डिपार्टमेंटतर्फे, तसंच माझ्यातर्फे त्यांना एक प्रशंसा व शुभेच्छापत्र देण्यात येईल.